हॅलो, कशा आहेत तुम्ही सर्व? तर स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. हे बघा आमचा सुट्टीचा दिवस आणि हा घरातला पसारा आणि हे किचन. तुम्ही सगळ्यांची रिक्वायरमेंट होती की तू daily vlog का नाही बनवत, तर मला जमतच नाही. तर आज म्हटलं नाही का, हे बघू शकता तुम्ही आता करायला गेले एक होतं आहे तिसरं. नळाला बघते तर पाणीच नाही आहे. मग आता काय करायचं, मग ड्रममध्ये भरून ठेवलेलं पाणी आता घेणार आहे मी. म्हणजे म्हणलं आता चला उरकूया, आता कामाला लागू. तर हे बघा कामात काम वाढले आणि आता काय हे सगळं उरकून घ्यायला आता मला खूप वेळ लागणार, कारण नळाला पाणी नाही आहे. पातेलं घेतलं, त्यानंतर थोडंसं वॉश वगैरे केलं. आता त्याच पातेल्यामध्ये पाणी घेणार आणि मग एक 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 भांडी धुवून घेणार. असं एक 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 कुटाणाच आहे. तर मी आता इथून पुढे नेहमी daily vlog काढत राहणार आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नाही का माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. कारण हे बघू शकता तुम्ही, आता मी उरकत आहे भांडी वगैरे. आणि व्हिडिओचं वगैरे मला अजून एवढं काही जमत नाही आहे, पण मी आता व्हिडिओ एडिटिंग वगैरे नाही का शिकते थोडं थोडंसं. बघू आता जसं होईल तसं होईल. माझे सबस्क्रायबर तर चांगले वाढत आहेत, चांगलं तुम्ही सपोर्ट करताय. चॅनलला व्ह्यूज आले की झालंच मग. आणि माझं ऑफिस टाईम असतं, मी ऑफिसला सकाळी 8:30ला निघते आणि संध्याकाळी 7, 7:15पर्यंत रिटर्न येते. आणि माझा ऑफिस टाईम जो आहे तो 9:30 ते 6:30चा आहे. आणि मग तिकडून आल्याच्यानंतर मग मला घरातलं सगळं उरकावं लागतं, त्यामुळे काय daily vlog काढणं होत नाही. तिकडे मी नाही का नक्की प्रयत्न करेन की ज्यावेळेस मला वगैरे ते शकता किचन आहे, 1 RK आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालो आहे. त्याच्यानंतर जे काही आहे विचार करत होते की संध्याकाळी आता जेवण काय बनवायचं, तर मिस्टरांची फरमाईश होती की नाही का चिकन बिर्याणी बनव. मी म्हटलं हेच उरकत नाही मला पसारा, बिर्याणी कधी बनवू. तर हे आता उरकते थोडं थोडंसं आणि मदतीला तर काय येतच नाहीत मिस्टर. मग काय एकटीला सगळं करायला लागतं. आम्ही दोघेच राहतो इकडे पण. आणि हे नवीनच घर आहे आमचं, नवीन शिफ्ट झालो आहे आम्ही. एवढा सुट्टीच्या दिवशी ना सगळ्यात जास्त काम पडतं. सुट्टीचा दिवस हा आरामासाठी असतो, पण ह्याच्या विरुद्ध होतं आहे सगळं. सुट्टीच्या दिवशी दिवसभर कामच काम राहतं आणि घरातल्यांच्या फरमाईश पूर्ण करत करतच वेळ जातो. ह्याला हे खायचं, त्याला ते खायचं, ते खायला टाईम आता मी जेवणाचं तयारी करणार आहे. आता माझं उरकत आलेले भांडे वगैरे. मग मी बाकीचा व्हिडिओ घेतला नाही, पण ह्या व्हिडिओच्या नंतर मग मी बाकीचं घरातलं काम उरकलं, फरशी वगैरे पुसली, कपडे वगैरे होते ते वॉश करून टाकले, भाजी आणायला गेले आणि त्याच्यानंतर आल्याच्यानंतर
ना?
मी त्या व्हिडिओ काढला नव्हता बाकीच्या कामाचा, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की मी सगळं ब्लॉग वगैरे बनवाल.
लास्ट
तर त्याच्यानंतर हे बघा, माझं सगळं आता किचन वगैरे सगळं क्लीन स्वच्छ करून झालं.
59,000 आहे बघा.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
आता सॉरी, 50 लाख का?